बस थांबू तुझा, उतरा.
घर तर याच आहे.
हा तर ऑटो इथपर्यंतच आहे, ते पैसे नाही आहे. तिकडे घरपर्यंत नेलं जास्त पैसे द्यायला लागते. उतरा इथं, इथून पैदल चला.
मला करते. अय इकडून उतरा, इकडून उतरा, इकडून उतरा म्हटलं ना,
इकडून उतरा, इकडून उतरा म्हटलं ना, इकडून उतरा म्हटलं ना तुम्हाला, इकडून उतरा म्हटलं ना.
इकडून उतरा. अव इकडून उतरा म्हटलं ना. चला
अरे कोणी कोणी उतरलं सारखंच आहे ना.
नाही, इकडून उतरा, इकडून उतरा, इकडून उतरा.
नाही, इकडून उतरा, इकडून उतरा म्हटलं. एकदा सांगून राहिली मी, इकडून उतरा,
तुम्ही इकडून उतरा म्हणता ना,
अरे घ्या उतर ना बा, मला जायचं आहे पटकन, दुसऱ्या भाड्यावर जायचं आहे मला. घ्या उतरा तुम्ही पटकन.
इकडून उतरा.
इकडून उतरा म्हटलं ना एकदा,
इकडून तुम्हाला एकदा सांगितलं समजत नाही का? इकडून उतरा,
इकडून उतरा म्हटलं ना एकदा.
इकडून उतरा.
जाऊ दे, मी हे इकडून ड्रायव्हर जाऊ दे, मी उतरतो.
चालले मोठे मना मनात कर आले.
इकडून उतरा, इकडून उतरा. कुठूनही उतरलं तर जमिनीवरच येणार आहे ना.
मग आले ना, माईकडून उतरायला पाहिजे होतं तुम्ही.
हा
अरे दादा पैसे पैसे का घरी येऊ काय?
अरे पैसे राहिले तुमचे, हे घ्या. हे.
ऑटोवाला तर इकडंच चालला वा, ऑटोवाला तर इकडंच चालला.
हा इकडे नाही, पलटून येते तो.
पलटून येते तो.
हा
चल नाही पैदल एवढ्या दूर.
म्याळासारख्या वय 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 करता तुम्ही. जिथं गेलं तिथं काय भांडणच सुचते का तुम्हाला?
मग तुम्हाला माझ्या साईडने उतरायला पाहिजे होतं.
आता तुझ्या साईडनं उतरलं असतं, तिच्याही साईडनं उतरलं असतं तर काय फरक पडला असता? या तर जमिनीवरच लागलं असतं ना.
मी बायको आहे ना, माझ्या साईडला उतरायला पाहिजे होतं.
आता तेही बायको ना.
कोण माझी काही साईड नाही आहे का मग? मी काय बायको नाही का?
हा तुही बायको आहे, तुले काय गरज आहे का?
बायको नाही हे काय.
ते जशी करते तसंच करावं लागते का तुले?
अरे बाई, नवऱ्याचा हात कसा काय पकडला तू ना? नवऱ्याचा हात नाही पकडला, तुला चांगला सांगू राहील मी.
कोण बाहेर नवरा नाही का? मी काय बकऱ्यालाच हात पकडू का मग?
झालं पकडणं, कोणाचा हात पकड मला काय सांगता? नवरात माया होय, हात माया पकडा.
काय कोणाचाही हात पकडून बायको माई होय.
काय बायको गिको नाही आणली कोणाला कोणाला बायको म्हणता काय?
हा हे बकरेवाल्याचा हात पकडायला आणलं का तिले?
बकरेवाल्याचा हात पकडायला हात सोड.
दे तुझ्या हात दे आता, तू
कोण सोडू?
नाही नाही,
दे ना. हा चला, तिथं गेलं तिथं खाव खाव करते. हा आता हात पकडला आहे ना, आता काय वय वय करू राहिली.
चालली मोठी माया नवरा घ्याली.
माझं तर मेकअप पण गेलं पूर्ण. अ पहा बरं, गेलं का पूर्ण?
हा तो थोडस
मोठी अप्सरासारखी दिसते.
अप्सराच आहे मी.
माहीतच आहे किती सुधी आहे तर. माई साडी फाडली तिनं, ती समजत नाही काय?
काय फाडली होती तिची साडी?
मला तेच साडी आवडली होती.
जे मला आवडते ते तुलाच आवडते काय?
जरूर नाही आहे की तुला आवडते ते मला आवडू नाही शकत म्हणून.
मानवरा घेतलाच घेतला, आता माझी साडी फाडली.
अरे उगी राय, जाऊ दे ना, झालं ते झालं.
एखाद्या दुसऱ्यासोबत लग्न केलं असतं, लावली माझ्या संसारात आग.
मला तुलाच नवरा आवडते म्हणून मी त्याच्याच संग लग्न केलं.
झालं, एखादं दुसरं पाहिलं असतं आम्ही.
अरे तर राहू दे ना, हवा राहू दे ना, झालं तर ना.
काय रे राहू दे, लावली माझ्या संसारात,
काहून करू मी दुसऱ्या संग लग्न? मला थोस आवडते म्हटलं ना एक वेळा.
अरे
लावली माझ्या संसारात आग तर तिला.
इले असंच पाहिजे ना.
आजपर्यंत मानवऱ्याने मला एक झापड नाही मारली, हिच्या पाय मार खा लागते मले.
नाही, माझ्या बापाच्या हातचा कधी मार नाही खाल्ला, हिच्या पायी मारी खाला गुरायला आता.
तर तुले कवाचं म्हणून राहिलो चुप राय चुप राय, तूच तर ऐकून नाही राहिली.
मग तिला समजत नाही काय? आली माझ संसारात आग लावाली, आग लावी.
ते नाही आली, मी आणलं तिले.
मला आजपर्यंत माझ्या बापानं नव्हतं मारलं, हिच्यामुळे आता मार खाला गुरायला.
तुले काय गरज आहे, ते करते तसंच करायची. तुले शांत नाही राहतात का? बाहेर तर चालूच राहत तुमचे भांडणं, घरी तर सुख घेऊ द्या. जा पाणी आणा एक ग्लास.
माय कोणाला म्हणलं नाही, मला तर नसन म्हणलं, मला तर आताच मारलं. इलेच म्हटलं असं. इलेच आणायला
मला तर नसन म्हणलं, मला आत्ताच मारलं, तिलेच म्हणलं असं. जाऊ दे, आणून तिलेच.
अरे आनंद कोणी पाणी? अरे अण्णा
सांग ना तुमच्या लाल परीले कशी मनामनात करते. ला तिले पाणी पाच झाले.
जा आण पाणी एक ग्लास.
सांग ना तिलेच, मारलं ना मला, आता तिलेच आणायला लावा.
जा तू चल,
मी काय आणू? मारलं तर मले.
मी नाही आणत.
राहू दे मीच घेऊन येतो.
राहू द्या, मी सांगून देतो. माझ्या नवरा तर बरेच पाणी पाजा लागन ना.
कायले तू आता नाही म्हणून राहिली होती ना, मी सांगतो पाणी.
बाई मला म्हणल्यावर तुला जोर आला काय?
राहू दे तू, मी चालली आणायला.
ग्लास मी पकडला, मीच पाणी नेऊन देईन, मीच पाणी नेऊन देईन.
मी पकडलं ना पण आता पहिले तर नाही म्हणे हो तू, पण पहिले नाही म्हणे ना, मग नाही म्हणे तर मग मी
पाणी तर मीच पाजीन होता इले. तूही नाही म्हणे, तूही नाही म्हणे ना. म्हणलं सांग, पाणी तर मीच नेऊन देतो, मीच नेऊन देतो.
घरात काय एकच ग्लास आहे काय, दुसरा काय आहेच नाही काय?
अरे कधी आणता पाणी?
हे घ्या पाणी.
बापरे, नाही तर आता एकही नाही देऊ राहिलो होतं मंगानी, आता दोन दोन दोघी दोघी दोन दोन ग्लास घेऊन आले.
पाणी तर मासाचं प्या लागन तुम्हाला.
पाणी माझ्या हातचं प्यावं लागेल तुम्हाला.
मासाचं पाणी प्या लागन. मी ना आणलं पहिलं मासाचं पाणी प्या.
मी आणलं पहिले, प्या पाणी माझ्या.
माया प्रेम करताना माया हातचं पाणी प्या लागन तुम्हाला.
तू यार प्रेम केलं असतं तर मला आणलं असतं काय?
द्या इकडे, मी दोघीच्या हातचं पाणी पितो. हा ठीक आहे, चला जा, मी दोघीच्या हातचं पाणी पितो. जा काम करा आपापले.
दिसायचंच होतं तुझं तोंड सकाळी सकाळी, आता पूर्ण माझा दिवस खराब जाईन.
माया कोणता सुद्धा जाईन मग?
तुझ्या काऊन जाईन?
तुझं तोंड जे पाहिलं.
तुझं तोंड पाणी जांभा तोंड कच्चा कशी दिसत ना.
जाय जाय काम कर आपलं तू आता.
काय मला काय काम सांगशील तू? जाय तू कर. कोणाला सांगू राहिली एवढी?
अरे यार, सकाळी सकाळी काय लावलं तुम्ही दोघीने?
सांग ना तिले, धक्के एकटून चालते ते मले.
झाली का सकाळ तुमची?
झाली का सकाळ तर
सकाळ झालं कलकल कलकल कलकल.
कच्चा कसा तोंड.
आपापले कामं करणार जाणार.
केले मी ना माझे काम.
मग इथं कायले कलकल करू राहिले?
तेच तर होय. दिसली सकाळी सकाळी.
ते तोंड पाय पहिले तू चालली जा इथून, लवकर जा इथून जा.
तू तुझ्या तोंड पाय पहिलं कच्चा कशी आहे.
शांत राहा, आपापले कामं करा. आंघोळ करायची मला पाणी टाकलं का?
जा पाणी टाकलं धुवा.
हे काय टावेल? मोबाईल पाहण्याशिवाय अजून कोणते काम आहे इले?
स्वतः पाणी पहिले किती सुधी आहे तर मग दुसऱ्याला बोल चालली मोठी कच्चा कशी. मोर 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 मोर.
ओय कोणाला म्हणून राहिली वा?
ओय मी गेम खेळू राहिली, तुला नाही म्हणून राहिली.
हो गेम खेळून राहिली तर.
ओय चड्डी दे बरं.
ओय जाय होते नवऱ्याला चड्डी नेऊन दे,
ओय एवढी रिकामी नाही, जाय नेऊन दे.
नेऊन दे लवकर.
मी काय नेऊन देऊ तुला? कायसाठी आणलं? काम करायसाठी आणलं ना?
मला काय नाही तेव्हा मरमर करतो ना कामाला, जा आता नेऊन दे.
जाय स्वतः नेऊन दे, मी नाही नेऊन देत.
मी नाही नेऊन देत.
मी काय नेऊन देऊ? तू आई ती बसतो मी काय काम करत राहू का?
राहू दे मग, राहू दे मग तसाच राहू दे.
राहू दे.
अरे का पाकिस्तानले गेल्या का चड्डी आणाले? कोणालाच ऐकून नाही चाललं का? चड्डी दे ना.
अ नेऊन दे ना, नेऊन दे ना.
अय एवढी रिकामी असेल तर जाय तू नेऊन दे.
मी नाही नेऊन देत.
हारली.
आता का टावेलवरच बाहेर जाऊ? अरे कोणालाच ऐकून नाही चाललं का? अरे मी काय म्हणतो, जो चड्डी आणून देईन त्याला आज रेस्टॉरंट मध्ये बाहेर फिरायला नेत आहे.
मी नेऊन देईन, मी नेऊन देईन.
ओय मी नेऊन देईन, मी नेऊन देईन.
तू तर नाही म्हणे ना पहिले, मग आता मी नेऊन देईन, मी नेऊन देईन.
तूच तर नाही म्हणे. नाही मीच नेऊन देतो. काम फिरायला म्हणलं तर आता चड्डी नेऊन द्यायला आली का तू?
आणि मग तू इथं म्हणूनच आली.
नेऊन तर मीच देईन, काही झालं तरी तू चांगल्या सांगू, नेऊन तर मीच देईन, मीच नेऊन देईन, मीच नेऊन देईन.
मी नेऊन मी नेऊन देईन, मी नेऊन मी नेऊन देईन. लय करून राहिली का तू आजकाल?
तू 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 जास्त करू नको.
मला बाहेर झाला पण टावेल घालून.
माझ्या नवऱ्याची चड्डी आहे, माझ्या नवऱ्याची आहे, माझ्या नवऱ्याची आहे.
माझ्या नवऱ्याची चड्डी बाय, माझ्या नवऱ्याची बाय. देतो का नाही तू?
अहो तुला तर देऊच नाही तो नेऊन आतापर्यंत नाही नेली, आता मीच देतो, मीच नेऊन देणार.
मी नेऊन देणार आहे, मी नेऊन देणार, मीच नेऊन देणार आहे. तू कसं नेऊ शकतो? माझ्या नवऱ्याची चड्डी मी नेऊन देईन, मी नेऊन देईन, मी नेऊन देईन, मी नेऊन देणार,
माझ्या नवऱ्याचे, माझ्या नवऱ्याचे, माझ्या नवऱ्याचे, माझ्या नवऱ्याचे, माझ्या नवऱ्याचे, माझ्या नवऱ्याचे, माझ्या नवऱ्याचे,
चड्डी, अरे चड्डी एकच आहे, फाटन ते. अहो फाटन, अहो अहो चड्डी, अहो एकच आहे ते.
मी नेऊन देणार, मी नेऊन देईन, मी नेऊन देईन म्हटलं ना.
माझ्या नवऱ्याचे, मीच देणार.
माझ्या नवऱ्याची चड्डी, माझ्या नवऱ्याची चड्डी, माझ्या नवऱ्याची चड्डी.
अरे फाटली ते चड्डी. अरे अरे
मीच नेऊन देईन.
देणार मी देणार म्हटलं.
अरे हट यार.
मीच नेऊन देईन वा.
अबे एकच चड्डी होती ते, प्रेमानं आणून दिली असती.
मी नाही फाडली, हिनच फाडली.
हिनं फाडली, खोटी बोलून राहिली.
हिनच फाडली.
हिनं फाडली.
हिनच फाडली.
हिनं फाडली.
हिनच फाडली.
अवा हिनं फाडली वाले, हे चड्डीचा माय काय धिंगाणा केला तुम्ही? एकच चड्डी आहे, एक तर पाण्या पावसाळ्याचा चड्ड्या ओल्या राहते.
हिनच फाडली. हे सोय मला म्हणत करू राहिली होती, मी आणून देत होती तर. मी नाही फाडली, हिनच फाडली.
हिनच फाडली.
हिनच फाडली.
खोटी बोलून राहिली आता.
हिनच फाडली म्हटलं.
हिनं फाडली, हिनच फाडली.
हिनच फाडली, मी आणून देत होती.
हिनं बाहेर जात होतं ना म्हणून ही अशी करून राहिली आता.
हिनच फाडली.
तूनच फाडली. खोटी
अहो तूनच फाडली, हो तूनच फाडली, हो तूनच फाडली, तूनच फाडली.
खोटं नको बोलू आता.
हिनच फाडली.
हिनच फाडली.
हिनच फाडली. हे सोय, हे सोय. हिनच फाडली, हिनच फाडली, हो तूनच फाडली ना, हो तूनच फाडली, तूनच फाडली, हो तूनच फाडली, तूनच फाडली, तूनच फाडली, हो तूनच तूनच फाडली, तूनच फाडली.
तूनच फाडली ना, तूनच फाडली ना. तूनच फाडली, तूनच फाडली, तूनच फाडली. मला सांगू नको.
तूच सांगू.
तूनच फाडली.
ओय, ओय, अरे भांडून काय राहिल्या? ओय, अरे ओय, चड्डीसाठी भांडून, अरे भांडून काय राहिले तुम्ही? अरे भांडून काय राहिले पण तुम्ही? अरे सोड ना. अरे पण भांडून काय नाही राहिल्या, भांडून काय नाही राहिल्या?
तूनच फाडली, हो तूनच फाडली, तूनच फाडली, तूनच फाडली. कानू काय झालं?
कोण काय झालं?
काय झालं? पुरी चड्डी
तर नमस्कार मंडळी, आमचा व्हिडिओ आजचा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा.
कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, मी पॅन्ट घातलेला होता पहिलेच त्या शूटमध्ये, छोटावाला, म्हणजे शॉर्ट पॅन्ट घातला होता. आणि छोटासाच व्हिडिओ आहे. छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला कमेंट करा. तुम्ही कमेंट करून सांगत जा, आवडला नाही आवडला, म्हणजे आम्हाला काम करायला बरोबर होते नाही का.
खूप दिवस झाले गॅप पडली, पण आता कंटिन्यू टाकू आम्ही.
ते आम्ही रोजच म्हणतो, पण आम्हाला अजून पाहू आता वेळ भेटला तर अजून. आणि याचा एपिसोड अजून नंतरचा पाहिजे नसेल तर कमेंट करून सांगा. आणि
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. ॲक्शन.
ओय इथं आला, मला नाही पडत, मी लय फिट.
तुटला.
पाहू द्या, पाहू द्या सीट.
माईक बंद पण होता ना, मला माहिती नाही चालू.
ना. हे लेकरू का आपले, आपलं लेकरू.
तिकडे गेलतो ग्यारस समजून.
आप्पाजी.
Camera action.
अय, मी नेऊन देईन, मी नेऊन देईन.
मी नेऊन देईन.
हे पाय पहिलेच घेऊन घेतलं.
Roll camera and action.
थांब जा, थांब जा.
And action.
ओय, मी नेऊन देईन.
काय चड्डीचा हसा.
द्या बरं लवकर, हे काय त्यात करून टाका. भळा भळ
घे, तू कर चांगली.
केलं मी, घ्या आता तुम्ही.
हा, दिसते का? घ्या.
मी नेऊन देईन. मी पहिलेच सांगितलं, मी पहिलेच सांगितलं.
नेऊ तुम्ही देतो. नाही, फाळाचीच नाही ना.
अहो चड्डी, अरे चड्डी एकच आहे, फाटन ते.
नवऱ्याची, नवऱ्याची.
अहो फाटन, अहो अहो चड्डी, अहो एकच आहे ते.
मी नेऊन देणार, मी नेऊन देईन. मी
अरे दे ना. सासरे.
तुलाच पाडले. खोटे कोण बोलून राहिली आता?
अरे खोटी तू नको बोल, तुला फाडली, तुला फाडली व, तुला फाडली, तुला फाडली व.
तू बोलून राहिली, तू बोलून राहिली खोटे. तुलाच पाडली, तुलाच पाडली, तुलाच पाडली.
हे चड्डी इला फाडली, इले सांगा.
Camera action.
काऊन व, काय झालं?
नाही, पहा इकडे ऍक्शन म्हटलं तर पहा मग इकडं. हा मग इकडं पहा, मग इकडं.
तुमच्याकडे का इकडे?
Ready?
Ready, camera and action.
Sorry, camera.
हा मग इकडं, हा रेडी.
हां,
Roll camera action.
काऊन व, काय झालं?
कोण वा? काय झालं?
Camera action.
काऊन व, काय झालं?
कोण वा? काय झालं?
काय आता ते टावेल घेतला तिकडचं, मग मी ये ना रपकनच पाहिलं मग इकडे. त्याच्यात आपण ऍड काय करू राहिलो, मी असं करू राहिलो, मी आता
बॅटरी खतम झाली.
ती टावेल, हा या भांडूनच भांडू राहिला, टावेल या भांडून
<laughs> लोकांना वाटन का तुम्ही नंगे पुंगे आहे.
नाही, मी घातले आहे, पॅन्ट आहे माझ्या, तर ते फक्त दाखवून राहिलो पॅन्ट आहे. चला चला बरं तिकडून सीन आहे, चला
किती सीन आहे? लय सीन आहे.
चला पटकन. हा माईक माझ्याकडे राहू द्या मग हा माईक, पण मला आवाज आला पाहिजे ना.
माझा आहे माझ्याकडे.